ठिकाणी श्रीफळ आणि श्रीफळ देण्याकडे सन्मान केले जाते. खाली जावा यात्रा कमिटीतल्या माणसं. गाडी चावी कोणाच्या बघा, परत मैदान झाल्यावर करत बसू नका. चावी इथं डिस्कवरचे. हा या की सांडे मिस्त्री आले का? द्या नारायण टपला तुमच्या द्या, सोयीचं काय द्यायचं ती द्या लवकर. यात्रा कमिटी जावा खाली. डाल कुठं सात जायचं डाली त्यांना हाय का डाल अजून? त्यांना डाल नाही, यांना फक्त मानाचं श्रीफळ आहे. हो ते दिले द्या. सांडे मिस्त्री तळेगाव सेमी फायनल मध्ये काटा केलेले झाली, फक्त आपले लांब आलेत म्हणून त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाते. चला सातव्या क्रमांकाचे मानकरी काळेवाडीकर आणि आंधळीकर, सातव्या नंबर. हा ढाल सौजन्य कोण जाऊ? आजच्या मैदानावर ढाल सौजन्य कैलासवासी किसन राघव डंगर यांच्या स्मरणार्थ संकेत संजय डंगरे या. चला संकेत डंगरे या. या बरं. सातव्या क्रमांकाचे मानकरी काळेवाडीकर आंधळीकर नारायण त्यांना मानधन त्यांचं सोयी बक्षीस. हा ऑनलाईन बक्षीस आहे बरं का, तुम्ही साईडला थांबा, लगेच मारा तुमचं एक जण तिथं पाठवा त्यांच्याविषयी. चला चला सहाव्या क्रमांकाचे मानकरी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुस्तक
कोण आहे साहेब? थांबा थांबा, ए पान दे, व्हायचं वय दे वय दे वय दे, थांबा थांबा.
कुठे गेले डाल सौजन्यवाले? संकेत भैया.
सहावा क्रमांक हे नाव पुकरा यांच्यातर्फे आहे.
सहाव्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी गुलाबराव काशीनाथ गणवट यांच्या सन्मानार्थ सचिन गुलाबराव गणवट, विजय गणवट आपण या पुढे. सचिन गणवट आणि विजय गणवट आणि डाल सौजन्य दीपक बबन डांगारे, किसन राघू डांगारे यांच्या सन्मानार्थ दीपक सेठ बबन डांगारे यांच्यातर्फे आले. दीपक सेठ या या परदेशी चला, अंधार पडत चाललाय. जानबाईच्या नावाने चांगले. चला चला पाचव्या क्रमांकाचे मानकरी पुसेगावकर साखरवाडी फलटणकर या. आनंदराव हरिबा गणवट यांच्या स्मरणार्थ अशोकानंदराव गणवट यांच्याकडून सात हजार रुपये आणि मानात मानाची डाल देऊन सन्मान केलं आहे. कैलासवासी आनंदराव हरिबा गणवट यांच्या स्मरणार्थ श्री श्रीहरी ट्रान्सपोर्ट कळंबोली यांच्यातर्फे अशोकानंदराव गणवट यांच्या मार्फत देण्यात येणारे सात हजार रुपये बक्षीस. अशोक गणवट आले का? ठीक आहे. सातव्या क्रमांक पाचव्या क्रमांकाचं तुमचं ऑनलाईन ऑनलाईन तुमचं ऑनलाईन ठीक आहे. ऑनलाईन मागे जाऊ. आ तुमचे पैसे पडले खाली. दीपक बाबा डांगारे यांच्या शुभ हस्ते ढाल सौजन्याने हात लावा. दीपक शेठ आले का ढाल सौजन्य? हा, महेश शेठ, महेश शेठ जरा मागे की. हा, चौथ्या क्रमांकाचे मानकरी कर्जतकर आणि करमाळकर लाले आणि बलमा. ढाल सौजन्य संजय राघू डंगर यांच्यातर्फे संजय शेठ किसन महेश किसन डंगर यांच्या सोबत असते. चौथ्या क्रमांकाचा आहे. हाय बरोबर. हा हो, बक्षीस द्या की चौथ्याचं ऑनलाईनच आहे का? चौथ्या क्रमांकाचं ऑनलाईन आहे का?
आठ द्या की, दिले ते की.
कुठे दिलं? इथं नाही चालू. हो, त्याला चौथा क्रमांक एक मिनिट.
किती किती जण जायचं?
हा मग बरोबर आहे. हे घ्या चौथ्या क्रमांकाचं.
कोणाच आहे ती?
चौथा क्रमांक,
सतीश मधले ना टायाकडे आहे ते.
चौथा चौथा.
आहे.
हा ते चौथ्याला उद्या अगोदर इथं थांबा. बक्षीस भेटलं का? पैसे भेटले का? मग थांबा की पैसे घ्या की तुमचं घ्या. हा, तिसरा क्रमांक सतीश मंदिर राजापूर बिंदास आणि परतरवाडीकरांचा शाहीर. ठीक आहे. आणि श्रेयसराव निवाके शिंदेवाडीकरांचा वादळ आणि विद्याशेठ मुरकुंबेकरांचा शंभू. तीन झालं. चला दुसरा क्रमांक कोणेगावकर आणि गीतेगावकर
टाया तुझ्याकडे किती?
गोपीनाथ राघू डंगर यांच्यातर्फे ढाल सौजन्य गोपीनाथ राघू डांगरे. हा, ते बक्षीस द्या दोन नंबरचं,
एक नंबरचा अरुण आपला अरुण
दोन नंबरचं, दोन नंबरला की कोण देते? हो, दोन नंबरचे द्या पैसे. यात्रा कमिटी हे द्या बक्षीस द्या त्यांना.
आहे द्या तुम्ही.
दोन नंबरचे मानकरी कोनेगावकर आणि दुधगावकर आणि एक नंबरचे मानकरी मोहम्मदवाडी पुणे कोळक सुंदर आणि संदीप बाई माळी बोपर मुंबईकरांचा आदत किंग राणा. चला
बक्षीस अरुण पाटील, अरुण
आजच्या ढाल सौजन्य प्रधान राघू डंगर यांच्यातर्फे आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी अरुण गाडगे पाटील यांनी याचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आणि मानाची ढाल.
अरुण गाडगे पाटील.
जानबाईच्या नावाने चांग भले.
आणि कैलासवासी शुभम काशीनाथ डोंगरे यांच्या स्मरणार्थ बैलगाडी मालकाला एक हजार आणि जॉकीला एक हजार आले. नितीनला हजार द्या आणि दोघात पाचशे पाचशे घ्या.
कुठं बघा.
हा अविनाश गणवटे स्टेज पाशी ती लाईव्हवाल्यांचं देखील झेंडा पंच. आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्रा बघायला नऊ वाजता धमाका म्युझिकल नाईट कोल्हापूर रजनी गोरड. जानबाईच्या नावानं चांग भलं.